नमस्कार, बातमीपत्रात सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने पुन्हा एकदा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये विद्यापीठ प्रशासनाच्या विरोधात तीव्र आंदोलन. दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विद्यापीठाच्या प्रभारी कुलसचिव ज्योती भाकरे यांनी एक परिपत्रक प्रसिद्ध केले होते. या परिपत्रकानुसार सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ परिसर, अहिल्यानगर उपकेंद्र व नाशिक उपकेंद्र येथे कोणत्याही स्वरूपाच्या सभा, बैठका, आंदोलने व तत्सम कार्यक्रम करण्यासाठी विद्यापीठ प्रशासनाची किमान आठ दिवस पूर्व परवानगी घेणे आवश्यक आहे, असे फरमान काढण्यात आले होते. जर विद्यार्थी संघटना, कर्मचारी संघटना व प्राध्यापक संघटनांनी या नियमांचे पालन केले नाही तर त्यांच्यावर कार्यवाही करण्यात येईल, अशी देखील जाचक अट यामध्ये नमूद करण्यात आली होती. विद्यार्थी व विद्यार्थी संघटनांच्या आणि कर्मचारी प्राध्यापकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारे हे पत्र असल्याचा आरोप विविध संघटनांच्या वतीने करण्यात आले. सातत्याने विविध विद्यार्थी संघटनेच्या वतीने परिपत्रकाच्या मोठ्या प्रमाणात विरोध होत होता. राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने अक्षय कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक चोवीस जानेवारी रोजी पुन्हा एकदा विरोध करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेसचे अर्जुन चपराना, अक्षय क्रांतीवीर राष्ट्रीय सचिव, भाऊसाहेब अजबे, अभिजित गोरे, मंगेश दुतोडे, अविनाश साळुंके, शुभम तांबे, सिद्धांत जांभूळकर, हुजेब शेख, सागरजी सोनकांबळे, निखिल सिद्धिगणेश व विद्यापीठाच्या वेगवेगळ्या विभागाचे विद्यार्थी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. या काळ्या कायद्याच्या विरोधामध्ये अक्षय कांबळे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. ते म्हणाले, राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने आम्ही सातत्याने या काळ्या कायद्याच्या विरोधात आंदोलन करत आहोत. आज दुसऱ्यांदा आम्ही आंदोलन केले आहे. आमची सुरुवातीपासून मागणी आहे की विद्यापीठ प्रशासनाने विद्यार्थी व विद्यार्थी संघटनांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणू नये. जोपर्यंत हा काळा कायदा रद्द होत नाही तोपर्यंत आम्ही एकत्रितपणे आंदोलन मोर्चे करत राहणार, असेही मत अक्षय कांबळे यांनी व्यक्त केले.
जय भीम, जय संविधान. राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेसच्या वतीनं विद्यापीठाच्या काळ्या कायद्यांविरुद्ध आम्ही सातत्यानं आवाज उठवत आहोत. आज आम्ही दुसऱ्यांदा या काळ्या कायद्यांच्या विरोधात आंदोलन केलं होतं, पण विद्यापीठातील कोणताही जबाबदार अधिकारी आज विद्यापीठात प्रेझेंट नव्हता. ही फार फार दुःखद आणि वेदनादायी बाब आहे. हे विद्यापीठाचे काळे कायदे फक्त विद्यार्थ्यांच्या मूलभूत हक्कांच्यावर गदा आणत नाहीत, तर विद्यार्थ्यांचं स्वातंत्र्य सुद्धा हिरावून घेणार आहे. या काळ्या कायद्यांच्या विरोधात राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेस नेहमी आवाज उठवत राहील. जोपर्यंत हे काळे कायदे रद्द होत नाहीत तोपर्यंत आमचा संघर्ष चालू राहील, तोपर्यंत हा संघर्ष अटळ राहील आणि हे विद्यापीठाला कायदे मागे घ्यावेच लागतील हे मी पण ठामपणे तुम्हाला सांगतो. जय भीम.